नमस्कार मंडळी, शुभ संध्याकाळ. माझ्या मिनी ब्लॉगमध्ये तुमचं हार्दिक हार्दिक स्वागत आहे. तर मी आज चालले आहे शॉपिंगला. तर पहिल्यांदा मी चालले आहे सी एन जी पंपावर. आता मी सी एन जी पंपावर पोहोचते. बघूया आता किती लाईन आहे तिथे, कारण खूप गर्दी असते. पण लाईन तर दिसत नाही आहे. बघूया आता किती नंब कितवा नंबर लागतो आहे माझा. फायनली आम्ही पोचलो आहे. पहिलाच नंबर लागलेला आहे. गर्दी अजिबात नाही आहे. आता इथे आम्ही सी एन जी भरणार आणि मग शॉपिंगला जाणार. अशा प्रकारे हे बाजूचं निसर्ग छान सुंदर वाटतं आहे. आता आम्ही सी एन जी भरून शॉपिंगला निघालो आहे. आज नवऱ्याच्या खिशाला कात्री लागणार आहे, त्यामुळे थोडा तो नाराज आहे. फायनली आम्ही दुकानामध्ये पोचलो आहोत. आज मी ब्लेंडर घ्यायचं आहे, त्यामुळे मी दुकानामध्ये आमचे रेग्युलर जे दुकान आम्ही जिथे भांडी वगैरे घेतो तिथे आलो आहे. त्या काकांनी सगळी माहिती देत आहेत, कोणता चांगला आहे कोणता हे दोन्ही प्र दोन प्रकारचे मला दाखवलेत त्यांनी ब्लेंडर. एक बजाजचं दाखवलं आहे, ते पण छान आहे. ते सगळे माहिती देत होते कोणता छान आहे, पण ते मला थोडं हेवी वाटलं आणि हाईटला जास्त वाटलं, त्यामुळे मी जरा जा नाराज होते. त्यामुळे म्हटलं अजून मला दुसरं दाखवा कोणता असेल तर. मग त्यांनी मला दुसरं अजून एक दाखवलं, ऑरेंज ऑरेंज कंपनीचं दाखवलं. ते आता सगळी मला माहिती सांगतायत. आणि ह्याची हाईट थोडी कमी होती, त्यामुळे मी म्हटलं मला हे चालेल, पण याच्यामध्ये मला थोडं कलर हवे होते, म्हणजे ब्लॅक कलर नको हवं होतं, दुसरे कलर हवे होते, पण ते काही मला मिळालं नाही. मग त्यांनी मला ते जे ब्लेड असतात ब्लेंडरला लावायचे त्याची माहिती सांगत होते, म्हणजे ताक उसळण्यासाठी कोणतं ब्लेंडर, चटणी वगैरे करण्यासाठी, हे सगळं मला सांगत होते. आणि ते कसं लावायचं तेही सगळी माहिती सांगत होते, प्रेस करून लावायचं ते. अशा प्रकारे मी त्यांच्याकडून ती सगळी माहिती समजून घेतली. मध्येच गिऱ्हाईकसुद्धा येत होते, त्यामुळे थोडं माहिती स्टॉप करून सांगत होते मला. आता त्यांनी मला ते स्टँड दाखवलं, हे भिंतीला लावून ते ब्लेंडर अडकवण्याचं स्टँड मला दिला, ते दाखवत होते. त्यानंतर हे ते, ते मला ब्लेडसुद्धा दाखवले आहेत.
अशा प्रकारे मी हे ऑरेंजचं ब्लेंडर खरेदी केलेलं आहे. ते समजून सांगतात मला हे चांगलं आहे, हे घ्या म्हणून. आणि मी याआधीही त्यांच्याकडून बरंच काही ऑरेंज कंपनीच्या कढई वगैरे घेतलेले आहेत, त्यामुळे ते प्रोडक्ट छानच असणार याची खात्री होती मला, त्यामुळे मी ते खरेदी केलं. परत परत ते काका सांगत आहेत मला की हे चांगलं आहे, हे ब्लेड कसं लावायचं काय, हे परत परत ते सांगत होते. आता इथून आम्ही हे शॉपिंग केल्यानंतर थोडं किराणा घ्यायचं आहे, त्यासाठी आम्ही तिकडे जाणार आहोत. आता आम्ही किराणाच्या दुकानामध्ये आलो आहे. तुम्ही बघू शकता माझ्या नवऱ्याला किती घाई लागली आहे. पटपट शॉपिंग आवरायचं आणि निघायचं असं असतं त्याचं. पण आपण शॉपिंगला गेल्यानंतर असं थोडंच पटपट होतं, थोडा वेळ तर लागणारच. मग आता मी ते बघत होते काय घ्यायचं काय नाही, त्याला विचारत होते काय घ्यायचं आहे, काय तुला हवं आहे. मग फायनली मी गहू, तांदूळ, नाचणी जिथे जे डिपार्टमेंट आहे तिथे आले. मग त्या मुलीला मी सांगितलं की मला गहू पाहिजेत, ज्वारी पाहिजे आणि नाचणी हवी आहे. मग त्याप्रमाणे तिला मी ते सगळं सांगितलं. तिने मला ती मला म्हणाली अगोदर एक गिऱ्हाईक आहे त्यांचं पॅक करून ठेवते आणि मग तुम्हाला.